नमस्कार, मी पूनम तुमचं Poonam basic recipesमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या कैरीचा सीझन चालू झाला आहे. कैरीचा सीझन म्हटला की आपण अनेक पदार्थ बनवत असतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे कैरीचा ठेचा आज आपण बनवणार आहोत. तर हा ठेचा चवीला तिखट, आंबट, चटपटीत तयार होतो, जो ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागतो. चला त्याची रेसिपी बघूयात. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आपल्याला मूठभर काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर ह्या कमी तिखटवाल्या मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही हिरवी मिरची यासाठी तुम्ही वापरू शकतात. ह्या मिरच्या आपल्याला यामध्ये कट करून टाकायच्या आहे. पारंपरिक पद्धतीने हा ठेचा पाटावरवंट्यावर केला जातो किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून केला जातो. पण आता सर्वांकडेच पाटावरवंटा किंवा मग खलबत्ता असेल असे नाही, त्यामुळे आज आपण हा मिक्सरवर फिरवून तयार करून घेणार आहोत. तर सर्व मिरच्या मी इथे कट करून घेतल्या आहे. यामध्ये आपल्याला पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी चिरून घेतलेली कैरी घ्यायची आहे. तर मीडियम आकाराची इथे एक कैरी होती जी स्वच्छ धुवून मी अशी चिरून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात. आवडीनुसार कैरीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरीही चालेल. यामध्ये आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या, दोन चमचे आपल्याला धना पावडर टाकायची आहे यामध्ये. त्यानंतर चवीनुसार लगेचच मीठ टाकायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एक चमचा कच्चे जिरे टाकायचं आहे आणि पाणी न टाकता सरबरीत असं मिक्सरवर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आपला हा ठेचा इथे मिक्सरवर फिरवून रेडी झाला आहे. असा सरबरीत तयार करायचा. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यासाठी आता आपण एक तडका बनवणार आहोत. तर तडका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि मग यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. तर हा गरम गरम आता तडका आपल्याला तयार केलेल्या ठेच्यावर टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपला तिखट, आंबट, चटपटीत चवीचा कैरीचा ठेचा रेडी झालेला आहे, जो मी ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.